मोटरसायकल चोरी करणारे सराईत आरोपी जेरबंद, दहा मोटरसायकली हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक सांगलीची कारवाई. मिरज SANGLI शहरातील मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलं आहे. या चोरट्यांचा छडा लावण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण सांगलीकडून तपास सुरू असताना चिन्मय पार्कजवळ दोन इसम विना नंबर प्लेटची चोरीची मोटारसायकल विक्री करण्याकरिता आले असल्याची गोपनीय माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि पथकाने सापळा रचून निखिल महेश मागाडे वय वर्ष चोवीस वर्ष, राहणार रजपूतमळा, अभयनगर, SANGLI, अयान समीर भिस्ती वय वर्ष वीस, राहणार जुना कुपवाड रोड, सातलेमळा, राजीवनगर, SANGLI यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता मिरज शहर, संजयनगर, विश्रामबाग या हद्दीतून दहा मोटरसायकली चोरी केल्याचं दोघांनी कबूल केलं. पथकाने त्यांच्याकडून पाच लाख साठ हजार रुपये किमतीच्या दहा मोटारसायकली जप्त केल्या. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक नीतू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने यांच्यासह पथकाने कामगिरी बजावली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.